नंदुरबार जिल्ह्यातील चार विधानसभेचे आपल्याकडे अपडेट आलेले आहे. नंबर 1, अक्कलकुवा विधानसभा मतदारसंघामध्ये सहाव्या फेरीमध्ये के.सी. पाडवी 97 मतांनी आघाडीवर आहे. त्यानंतर शहादा विधानसभा मतदारसंघाचा नंबर लागतो. त्यामध्ये 20व्या फेरीमध्ये 36,000 मतांनी भाजपाचे राजेश पाडवी आघाडीवर आहेत. नंदुरबार विधानसभा मतदारसंघामध्ये 10व्या फेरीमध्ये 33,000 मतांनी डाॅ विजयकुमार गावित भाजपचे उमेदवार हे आघाडीवर आहेत आणि 17व्या फेरी नवापूरमध्ये त्यांचेच बंधू शरद गावित 1987 मतांनी आघाडीवर आहेत. नवापूर विधानसभेच्या 17व्या फेरीचा आपल्याकडे प्राथमिक निकाल आलेला आहे. यामध्ये राष्ट्रवादीचे उमेदवार भरत गावित यांना 3134 मतं मिळाली आहेत. काँग्रेस उमेदवार शिरीषकुमार नाईक यांना 2656 मतं मिळाली आहेत. अपक्ष उमेदवार शरद गावित यांना 2603 मतं मिळालेली आहेत. अपक्ष उमेदवार शरद गावित यांना 1987चा लीड दिसून येत आहे. त्यांचा लीड इथं तुटताना दिसत आहे. नवापूर तालुक्यातील EVM मशीनची मतमोजणी सुरू झालेली आहे. आतापर्यंत 17व्या फेरी अंती तिघ उमेदवारांना याप्रमाणे मतं मिळाली आहे. भरत गावित 39,842, शिरीषकुमार नाईक 60,238, शरद गावित 62,225 अशी ही मतं मिळाली आहे. हा प्राथमिक अंदाज आहे. अधिकृत आकडेवारी आम्ही नंतर तुम्हाला कळवणार आहोत. आमचं चॅनल बघत राहा, Navapur Express News, Navapur.